चाकूरमध्ये तुम्हा बेधडक बातमीसोबत स्वागत. मी सुनील शिंदे. अहो, या लातूर जिल्ह्यामध्ये नेमकं चाललंय तरी काय? करोडो रुपये मालमत्ता या महानगरपालिकेला आली असून सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं विटंबना याच्या महानगरपालिकेच्या वतीने होत आहेत. कुठल्याच प्रकारे सुशोभीकरणाचं काम केलेलं नसल्यामुळं आज सकल मराठा बांधवाच्या वतीनं महानगरपालिकेच्या दालनासमोर जाऊन आयुक्ताला बोलण्याचं काम सकल मराठा बांधवांना तर केलेलंच आहे. जर 19 फेब्रुवारीपर्यंत जर या छत्रपती शिवाजी महाराजाचं काम व्यवस्थितरित्या आणि सुशोभीकरण नाही झालं तर नक्कीच या दालनात येऊन आयुक्ताला काळं फासण्याचं काम सकल मराठा समाजाच्या वतीनं सांगण्यात आलेले आहेत. आपल्यासोबत सकल मराठा बांधव आहेत लातूर जिल्ह्याचे. नेमकं का त्यांच्या भावना, त्यांच्या भावनाशी का दुखवलं जातंय? एवढं लाखो करोडो मालमत्ता येऊन सुद्धा या सकल मराठा बांधवाचं का मन दुखवलं जातं हे जाणून घेण्यासाठी आज आपण थेट सकल मराठा बांधवासोबत आहोत. दादा, काय सांगाल? एकंदरीत विचार केला तर तुमचं वेळोवेळी मन दुखवलं जातं या महानगरपालिकेच्या वतीने. नेमका यापुढील तुमची तीव्र भूमिका काय असणार आहे?
गेली 3 वर्ष झाले आम्ही आयुक्त साहेबाकडे निवेदन देतोय. दर वेळेस आयुक्ताकडून आम्हाला फक्त आश्वासनाची खैरात मिळते. दर वेळेस आलं की आम्ही सुशोभीकरणाचं काम निघाले, पेमेंट निघाले, उद्या करून घेतो, परवा करून घेतो, या पद्धतीने आम्हाला उत्तर मिळतात. तिथली शिडी 3 वर्ष होऊन गेले असतील त्या शिडीला, ते चालू आहे की बंद आहे हे प्रशासनाला माहीत नाही, पण आम्ही सांगतो ती शिडी बंद आहे. बाजूला ब्रॅकेट लावलेले आहेत, पण ते एकदम निकृष्ट दर्जाचे, ते सुद्धा निकृष्ट दर्जाचे. आणि आज आम्ही असं सांगतोय की महाराजांच्या बाजूच्या पुतळ्याच्या बाजूला फरशा निखळल्यात, महाराजांच्या पुतळ्याची अवस्था, बाजूच्या अवस्था दुर्गम अवस्था झाली आहे, तरी सुद्धा प्रशासनाला त्याची जाग येत नाही. म्हणून आज आम्ही मराठा समाजाच्या वतीनं आणि सकल शिवभक्ताच्या वतीनं त्यांना कोरं निवेदन देऊन उद्याच्या 19 तारखेपर्यंत जर हे सुशोभीकरण नाही झालं तर आम्ही उद्या कुठल्याही पक्षाचा राजकीय नेता जर तिथं आला महाराजांचा मानवंदना करण्यासाठी तर आम्ही त्याला जोडे मारल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याची सर्वस्व जबाबदारी महानगरपालिकेचे आयुक्त असतील, महानगरपालिकेचं प्रशासन असेल, हेच राहील.
आपलं लातूर जिल्ह्यात सकल मराठा बांधव ज्यावेळेस विक्रांत गोजमगुंडे महानगरपालिकेचे महापौर होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की बचत आलेला आहे. नेमकं ते बचत गेलं कुठे हे तुम्हाला कळालं?
हो, तेच तेच दुःख आहे आम्हाला की प्रशासन म्हणतंय की तुम्हाला प्रशासन म्हणतात की महापालिकेच्या सभासद हे म्हणतायत की तुमचं छत्रपती शिवाजी महाराज सुशोभीकरणाचं बजेट आलेलं आहे, पण ते बजेट त्यांनी खाल्लं का महानगरपालिकेनं खाल्लं याचं सुद्धा उत्तर मिळायला आम्हाला कठीण झालेलं आहे की आम्ही कुणाला दाद मागायची. आयुक्त या महापालिकेचे आयुक्त हे वरचे सर्वस्व आहेत, पण त्यांनी सुद्धा उत्तर द्यावं की ते बजेट काय झालं आणि उद्याच्या 19 तारखेपर्यंत सुशोभीकरणाचं काय झालं.
छत्रपती शिवाजी महाराज चौकात जे याने स्थानिकचे हे पार्किंग लावलेले आहेत, त्यांचे बी वसुली करणे, नेमके हे पैसे जातात कुठं?
हो, आता तेच म्हणायचं ना आम्हाला, आमच्या छत्रपती म्हणण्यापेक्षा महाराष्ट्राचं देशाचं दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज सुशोभीकरण यांच्याकडे पैसे नाहीत, मग हे झालेली कमाई कुणाची? आता लोकांकडनं टॅक्स गोळा केला जातोय, टॅक्समध्ये सूट दिली जाते, मग हे पैसे खर्च कुठं होतात? यांच्या यांच्या खिशात होतात का महापुरुषांच्या सुशोभीकरण होण्यासाठी?
नक्की यापुढे आता तुमची काय भूमिका असणार?
उद्याच्या 19 तारखेपर्यंत अल्टिमेटम महानगरपालिकेला आम्ही देतोय. उद्याच्या 19 तारखेला जर छत्रपती शिवाजी महाराज सुशोभीकरण नाही झालं तर आम्ही राजकीय नेत्यांना जोडे मारूच, पण 19च्या नंतर 20 तारखेला महानगरपालिका बंद दिसेल.
नक्कीच या 19 तारखेपर्यंत जर सुशोभीकरण काम नाही झालं तर राजकीय प्रतिनिधीला जोडे मारू, असे प्रतिपादन सकल मराठा बांधवाच्या वतीनं लातूरमध्ये करण्यात आलेले आहे. SP न्यूजसाठी मुख्य संपादक सुनील सह कॅमेरामॅन पवनसह लातूर.